नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा भाग काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमातला, आणि आज सुरेश भटांची एक कविता घेऊन आलो आहे. पुस्तकाचं नाव आहे सुरेश भट यांची निवडक कविता, संपादन व प्रस्तावना शिरीष पै. आणि या पुस्तकातली अगदी शेवटची कविता मी आज सादर करणार आहे. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कविता दानत. कोणास विचारत नाही, कोणास जुमानत नाही, कोणास विचारत नाही, कोणास जुमानत नाही, हे हृदय दिवाने माझे, हे हृदय दिवाने माझे, माझेही ऐकत नाही. या रडणाऱ्या स्वप्नांची, या रडणाऱ्या स्वप्नांची समजूत कशी घालू मी, या रडणाऱ्या स्वप्नांची समजूत कशी घालू मी, माझीच आज एकाकी, माझीच आज एकाकी, सांत्वना सलामत नाही, सांत्वना सलामत नाही. तू विसर आता की, तू विसर आता की, तेव्हा मी प्रेम तुझ्यावर केले, मज आज जुन्या जखमांचे, मज आज जुन्या जखमांचे काहीही वाटत नाही, काहीही वाटत नाही. ही तुझी विवशता आहे, ही तुझी विवशता आहे, ही माझी ही मजबुरी, ही तुझी विवशता आहे, ही माझी ही मजबुरी, जे तुझला वाटत आहे ते मजला वाटत नाही, ते मजला वाटत नाही. एकदा कुण्या दात्याने, एकदा कुण्या दात्याने माझीच पळवली झोळी, मी आज थोर भुरट्यांना, मी आज थोर भुरट्यांना काहीही मागत नाही, काहीही मागत नाही. देऊन प्रेम हृदयीचे, देऊन प्रेम हृदयीचे लाभे का प्रेम कुणाला, देऊन प्रेम हृदयीचे लाभे का प्रेम कुणाला, आता मी व्यर्थ स्वतःला, आता मी व्यर्थ स्वतःला कोणावर लादत नाही, कोणावर लादत नाही. मी ह्याचमुळे जन्माची, मी ह्याचमुळे जन्माची भागवली देणी घेणी, हे मी ह्याचमुळे जन्माची भागवली देणी घेणी, माझे तर आपुलकीच्या, माझे तर आपुलकीच्या भासांनी भागत नाही, भासांनी भागत नाही. जग माझ्या निरुपायाला, जग माझ्या निरुपायाला सजविते शिळ्या शब्दांनी, जग माझ्या निरुपायाला सजविते शिळ्या शब्दांनी, हा माझा गौरव नाही, हे माझे स्वागत नाही, हे माझे स्वागत नाही. गेलेल्या आयुष्याची, गेलेल्या आयुष्याची ही अशी कशी भरपाई, गेलेल्या आयुष्याची ही अशी कशी भरपाई, माझी ही इच्छा नाही आणि तुमची ही दानत नाही, माझी ही इच्छा नाही, तुमची ही दानत नाही.
सुरेश भटांची ही गझल. Video आवडला तर व्हिडिओला नक्की Like करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेल पुढच्या भागात. धन्यवाद.